सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर कन्या प्रशाला गुणवत्ता वाढ समिती व पालक शिक्षक संघ यांच्या वतीने आज बुधवार दिनांक 6 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 4 ते 5:30 या वेळेत इयत्ता 10वीच्या विद्यार्थिनींसाठी हिंदी या विषयाच्या व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. या व्याख्यानमालेमध्ये जैन गुरुकुल हायस्कूलचे हिंदी विषय तज्ज्ञ, ज्येष्ठ मार्गदर्शक, शिक्षक, समीक्षक प्रवीण कस्तुरे यांनी विद्यार्थिनींना उत्तम व सोप्या भाषेत मार्गदर्शन केले. विद्यार्थिनींना हिंदी विषयामध्ये अधिकाधिक गुण मिळवण्यासाठी मार्गदर्शन केले. या व्याख्यानमालेत 10वी क च्या 55 विद्यार्थिनी उपस्थित होत्या. ही व्याख्यानमाला यशस्वी होण्यासाठी पालक शिक्षक संघाच्या अध्यक्षा तथा मुख्याध्यापिका संगीता गोटे, पर्यवेक्षिका सुनीता वाले, संघाच्या उपाध्यक्षा अनुजा मुळे, पालक शिक्षक संघाचे सचिव माळी यांनी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.